नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं Tech Kishor या चॅनलवर. मित्रांनो, नुकतंच कृषी विभागाने 8 तारखेला एक परिपत्रक जारी केलेलं आहे आणि या परिपत्रकमध्ये कृषी विभागाने म्हटलं आहे जे कापूस उत्पादक शेतकरी व सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यासाठी अनुदान देण्याचं ठरवलेलं आहे प्रति हेक्टरी 5000 रुपये. तर काय हे परिपत्रक आहे, ते परिपत्रक आपण पहिले वाचून घेऊया. उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील e pik pahaniवरील नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला होता. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाच्या DBT माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुदेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या सहमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांसाठी बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवलेला आहे या परिपत्रकासोबत. तर मित्रांनो, बेसिकली या परिपत्रकमध्ये काय म्हटलंय, जर राज्यात 2023 ज्या खरीप हंगामात शेतकऱ्यांनी आपल्या पीक पाहणी ॲपमध्ये कापूस आणि सोयाबीन लावला होता त्यासाठी राज्य सरकारने 5000 रुपयेचं अनुदान प्रति हेक्टरी हे मंजूर केलेलं आहे. तर या ज्या मंजूर याद्या आहेत या आपल्या तालुका लेवल आणि ग्रामपंचायत लेवलला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी किंवा या अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी काय करावं लागेल, तर तुमच्या ग्रामपंचायत आणि तालुका लेवलला ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यामध्ये तुमचं नाव तुम्ही चेक करायचं आहे. तिथं जर तुमचं नाव असेल तर तुम्ही तो आपल्या डिस्प्लेवर एक सहमतीपत्र दिसत असेल, हे सहमतीपत्र भरून आणि याच्यासोबत आधार कार्डचं झेरॉक्स जोडून तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला जमा करायचं आहे. आणि या संदर्भात जरी तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या जे कृषी अधिकारी असतील तुमच्या ग्रामपंचायतचे, तुमच्या गावाचे, त्यांच्याशी संपर्क साधून पुढील माहिती तुम्ही त्यांच्याकडून मिळवू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते अनुदान मिळवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.